जाइन्ट्स ग्रुप ऑफ नाशिक सेवा सप्ताहाचा शुभारंभ. गेल्या 30 वर्षापासून नाशिक शहरात सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या जायंट्स ग्रुप ऑफ नाशिकच्या वतीने दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी सेवा सप्ताहाचा शुभारंभ श्री विघ्नेश्वर गणपती मंदिर परिसर, गंगापूर रोड, नाशिक येथे करण्यात आला. याप्रसंगी स्वच्छता मोहीम व वृक्षारोपण करून सुरुवात करण्यात आली. या सप्ताहात 23 तारखेपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात शाळेमधील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, वृद्धाश्रमात अन्नदान, रक्तदान शिबिर, आरोग्यविषयक शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जायंट्स वेलफेअर फाउंडेशन 2 अ जायंट्स ग्रुप ऑफ नाशिक सेवा सप्ताहाचा समारोप देवकीनंदन गोशाळा येथे दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी अंबड येथील पंचगव्य चिकित्सालयाचे गव्य सिद्ध मधुकर हरिभाऊ फोडळ यांचे गोसंगोपन व पंचगव्य औषधी या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल ग्रुपच्या वतीने सन्मानपत्र, शाल व गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. त्यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. चहाऐवजी काढा सर्वांना देऊन त्याचे महत्त्व सांगितले. या प्रसंगी जायंट्स वेलफेअर फाउंडेशनचे माजी फेडरेशन अध्यक्ष DL Jadhav, समन्वयक मधुकर बारसे, जायंट्स ग्रुप ऑफ नाशिकचे अध्यक्ष गौरव सोनार, सेक्रेटरी देवेंद्र विस्पुते, संतोष ठाकूर, पत्रकार संदीप नांदोडे, ज्ञानसंपदा वाचनालयाचे अध्यक्ष प्रकाश भांड, राजेंद्र लोखंडे, शरद फोडळ यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, जय जायंट. मी मधुकर बारसे, जायंट ग्रुप नाशिकचा फार काळ अध्यक्ष होतो. आता मी वेलफेअर फाउंडेशनचा फेडरेशनचा मी समन्वयक आहे आणि माझ्याबरोबर आमच्या या फेडरेशनचे माजी अध्यक्ष DL Jadhav आणि माजी अध्यक्ष आपले अनुपकुमार जोशी, तसेच या ठिकाणी सेवानिवृत्त मुख्याध्यापक आमचे सर हे या पवार सर हे या ठिकाणी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. आमचा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही 7 दिवस साजरा केलेला आहे. आम्ही जे काही करतो ते मनापासून करतो, त्यामुळं आम्हाला कुठलंही कार्य करताना सक्सेस मिळत असतं आणि म्हणून आम्ही या 7 दिवसामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम घेतलेले आहे. अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असे कार्यक्रम होते, जे समाजामध्ये जे वंचित आहे, पीडित आहे, जे दारिद्र्यरेषेखालची माणसं आहे, अशा युवकांपासून कामगारांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत आम्ही जाऊन हे कार्यक्रम राबवत असतो. आता आमचा परवाचाच कार्यक्रम आम्ही वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, त्याचप्रमाणे आदिवासी व वाड्यापाड्यावरती आम्ही कपडे वाटप, त्याचप्रमाणे त्यांना पुस्तकं वाटप, खाऊ वाटप आणि आमचा इथलं जो आहे वृद्धाश्रम, जी फार मोठी समस्या आहे, त्या लोकांनाही आम्ही पहिल्या माळीला त्यांना अल्पोहार, फराळ त्या ठिकाणी वाटप केलेलं आहे. तसेच नाना चुडासामा पद्मश्री, जे आमचे संस्थापक आहे फाउंडेशनचे, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, पद्मश्री नाना चुडासामा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही नाना गौरव सेवा गौरव पुरस्कार त्या जितमल शाळेला आम्ही त्या ठिकाणी प्रदान केलेला आहे. आणि त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना आमच्या DL जाधवने सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी 10 विद्यार्थी जे उत्कृष्ट खेळामध्ये आलेले आहे त्यांचा आपण सन्मान केला. जे चित्रकलेमध्ये जे विद्यार्थी चांगलं प्रावीण्य मिळवून त्या ठिकाणी आले होते त्यांचासुद्धा कौतुक या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. अशा पद्धतीने वंचितांसाठी काम करणारं, मनापासून काम करणारं, सर्वांना बरोबर घेऊन काम करणारं असे जॉईंट ग्रुप आहे. आपलेपणाची भावना ठेवून आम्ही या ठिकाणी काम करत असतो. कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही, फक्त आम्ही एकच माणुसकीची भावना जपतो. मानवती तुका एकच आहे, उच्च न कोणी नीच कोणी, हाच आमचा धर्म खरोखर, हीच आमची शाश्वत वाणी, असे आमचे नाना चुडासामा म्हणत होते. इथेच थांबतो. अशा पद्धतीने सप्ताह संपन्न झाला. जय जायंट.
नमस्कार. जायंट्स वेलफेअर फाउंडेशन फेडरेशन 2 अ अंतर्गत जायंट्स ग्रुप ऑफ नाशिकच्या वतीने जायंट सेवा सप्ताहाचे आयोजन दिनांक 17पासून ते 23 तारखेपर्यंत करण्यात आलं. आज समारोप आहे. यशस्वीरित्या ह्या सप्ताह आमचा साजरा झालेला आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम, पहिले सुरुवात विघ्नेश्वर गणेश मंदिर, गंगापूर रोड येथे स्वच्छता अभियान तसेच वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन हा विषय घेऊन सुरुवात आम्ही उद्घाटन या दोन्ही कार्यक्रमाने झाली. त्याच्यानंतर अंबाड येथील जितमल छाजेड शाळेमध्ये जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना शालेय साहित्य वाटप, तसेच 10 जे खेळाडू आहेत की ज्यांनी उत्कृष्टरित्या खेळामध्ये कार्य केलेलं आहे, त्याचबरोबर चित्रकले स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळविलेले 10 विद्यार्थी यांचा गुणगौरव ग्रुपच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये आणि स्लम एरियात असलेली शाळा अतिशय चांगल्या रीतीने कार्य करत असल्यामुळे शाळेचासुद्धा सन्मान जायंट्स ग्रुप ऑफ नाशिकच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर लोखंडे सर जे आहेत तिथले, राजेंद्र लोखंडे, त्यांनीसुद्धा अतिशय चांगल्या रीतीने त्यांचा सहभाग असतो आणि चांगलं कार्य आहे, त्यांनासुद्धा आम्ही ग्रुपच्या वतीने सन्मानित केलं.
नमस्कार, मी अनुप कुमार मुरलीधर जोशी, जायंट्स वेलफेअर फाउंडेशनचा माजी अध्यक्ष. जायंट ग्रुप ऑफ नाशिक 1993 साली स्थापना झाली असून आम्ही जायंट ग्रुप ऑफ नाशिकच्या माध्यमातून जवळजवळ 32 ते 33 वर्ष आले. 17 सप्टेंबर ते 23-24 सप्टेंबरपर्यंत आपला सप्ताह चालू होतो आणि सप्ताहानंतरसुद्धा आमचं वर्षभर रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, सिव्हिल हॉस्पिटलला बालकांना फळं वाटप आणि जिथे पाड्यावर ज्या ज्या आदिवासी विद्यार्थ्यांना गरज आहे त्या पाड्यावर आम्ही तिथे पुस्तकं वाटप, शालेय साहित्य वाटप करतो. रक्तदान शिबिर चालतं आमचं, नेत्रदान तपासणी आणि आत्ताच मोठ्या प्रमाणात पाड्यावर आरोग्य शिबिर घेण्यात आलं आणि वृद्ध आश्रम, शालेय साहित्य वाटप, जे MPSचे विद्यार्थी आहे, शालेय बँकिंग क्षेत्रातले, त्यांना मार्गदर्शन पण आत्ता कार्यक्रम करण्यात आलेला आहे आणि सप्ताहाचं नियोजन करण्यात आलेलं आहे तिथे. जय हिंद, जय Maharashtra.
Group of federation giant group of नाशिकतर्फे सेवा सप्ताह मागच्या आठवड्यात 17 तारखेपासून सुरू झाला होता. 17 ते 23 दरम्यान हा सेवा सप्ताह आज शेवटचा दिवस आहे आपला सेवा सप्ताहाचा. आपण आज इथे सांगता करत आहोत सप्ताहाची. 7 दिवस नाशिक शहरामध्ये विविध उपक्रम घेण्यात आले होते. स्वच्छता अभियानाने आम्ही सुरुवात केली कार्यक्रमाची, वृक्षारोपण केलं, नेत्रदान, नेत्र तपासणी असेल किंवा विद्यार्थ्यांचा सत्कार असतील, शाळेमधले गुणवंत विद्यार्थी असतील, स्पोर्ट्समध्ये राज्यस्तरीय जे विद्यार्थी जितमल छाजेड या शाळेमध्ये ज्यांनी शाळेला रिप्रेझेंट केलं आणि नाशिक शहरासाठी त्यांनी स्पोर्ट्समध्ये कुठे ना कुठे ते आज कार्यरत आहे, त्या सगळ्यांचा सन्मान आम्ही केला. तसेच आपले या इथे MPSC UPSCचे विद्यार्थी आहेत. आज ते विद्यार्थी आपले इथे आले होते, जे आता भविष्यात आपल्या देशाला कुठे ना कुठे जाऊन सेवा करतील आणि देशाला रिप्रेझेंट करतील, असे आपले UPSC MPSCचे विद्यार्थी, पवार सरांचे विद्यार्थी इथले आहेत, ते आले होते. त्यांचा आज आम्ही सत्कार केला आणि त्यांना भविष्यासाठी आम्ही सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही जायंट्स ग्रुप काय हा आम्ही लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला. गेल्या 32 वर्षापासून हा ग्रुप इंटरनॅशनल ग्रुप आहे, पूर्ण वर्ल्ड वाईड आज हा काम करत आहे. आणि आज त्यांच्याच ही जी छोटं रोप आमच्या सिनियर्स अनुप सर असतील, आपले DL Jadhav साहेब असतील, आपले मधुकर बारसे साहेब असतील किंवा बागाडे साहेब असतील, यांनी हे जे रोप लावलं होतं, आज 32 वर्ष पूर्ण होऊन आता पुढच्या भविष्यासाठी आम्ही काय काम करणार आहोत हे लोकांना सांगितलं आणि जास्तीत जास्त लोकांनी आमच्यासोबत यावं असं आम्ही आव्हान केलं. फक्त हा सप्ताह संपला म्हणून काम संपणार नाही आहे. येत्या वर्षभरात अजून उपक्रम होणार आहेत, त्याची पण आम्ही तयारी केली आहे. तर आम्ही त्या वेळोवेळी तुम्हाला कळवू, तसं तुम्ही सगळ्यांनी यात सहभागी व्हा असं आवाहन करतो. धन्यवाद.